हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. श्री स्वामी समर्थ. माझ्या गोड ताईंना आणि दादांना दिवस हा चांगला सुखाचा जावो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करते मी. आणि माझा व्हिडिओला सबस्क्राईब पण करा तुम्ही. तुमचा सपोर्ट हीच माझ्यासाठी मोठं काहीतरी करू शकणार आहे मी ह्याच्यातून, नाही का. सबस्क्राईब करा, माझा चॅनल पूर्ण बघा, कमेंट करा. हे बघा आपली मका आहे, छोटीशी मका होती. तुम्हाला दाखवला होता, टाकला होता हा एक व्हिडिओ, मी खत घालत होती मकाला त्या टायमिंगला, नाही का. तर आत्ता बघा केवढी झाली मका. आता ह्याच्यात पाणी चालू आहे, दार धरायचं काम चालू आहे माझं आता ह्याच्यात. आणि आता पाणी चालू असल्यामुळं मधीच उभा राहावं लागलं. ती आत बाहेर करून काय होतंय, सगळं कापतंय तोंडाला पानं त्याची. हे बघा सगळी मकाचं इकडं बघा कशी आहे मका, नक्की सांगा कमेंट करून. सगळ्यांना शुभ दुपार. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करा कशी मका आली.